साठी आम्ही लढा दिला त्यामुळं त्याचं श्रेयही आम्हालाच मिळावं मोदींनी याचं श्रेय घेऊ नये असा हल्लाबोल अडमास्तर यांनी केला आहे सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार आडम मास्तर यांच्या प्रचारार्थ दत्तनगर येथील संयुक्त झोपडपट्टी परिसरात आयोजित कॉर्नर सभेत आडम मास्तर बोलत होते यावेळी व्यासपीठावर माकपचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट एम एच शेख युसुफ शेख मेजर तानाजी ठोमरे व्यंकटेश कोंगारी नसिमा शेख अशोक बल्ला दत्ता चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती यावेळी पुढे बोलताना आडम मास्तर म्हणाले की गेल्या नऊ वर्षात मोदी सरकारनं उद्योगपतींचं सोळा लाख कोटी रुपयांचं कर्ज माफ केलं मात्र गरीबांना अनुदान देण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत रेनगरच्या सभासदांच्या कर्जमुक्तीसाठीच मी या निवडणुकीत उभा आहे सोलापुरात आल्यानंतर मोदी रेनगरचं श्रेय घेत आहेत परंतु रेनगरच्या उभारणीसाठी आमचे अनेक कार्यकर्ते जेलमध्ये गेले पोलिसांच्या लाठ्या खाल्ल्या आणि हे म्हणतात रेनगर आम्ही मानलं मात्र रेनगरचं श्रेय हे लाल बावट्यालाच आहे असंही आमदार मास्तर यांनी ठासून सांगितलं कुटुंबात प्रधान मला अरे चौदा वर्ष गेले पदवी पदेला जेल नसीमा होईल नसिमा सुटीमागारलो पोलीस लाठी दि

या आमदार परिजय या खासदार पंजेल या मंत्री प्रमुख पंजेल यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते